मीरा रोडच्या टार्झन बारवर काशीमीरा पोलिसांनी रेड मारली आणि त्यातून धक्कादायक वास्तव समोर आलेला आहे. या बारमध्ये दोन गुप्त असे तेहखाने होते आणि त्यामध्ये ह्या बारवाला लपायच्यात. कसे हे तेहखाने होते, ह्या सध्या मी उभा आहे या टार्झन बारच्या मध्ये आणि हा स्टेज आहे, या स्टेजवरच आहे त्या बारबाला नाचत होत्या. आणि जर आपण पाहिलं तर आजूबाजूला सोफे आहेत, या सोफ्यावर जे आहेत की काही ग्राहक आहेत तिकडे बसलेले असायचे. आणि ज्यावेळेला पोलिसांची रेड असायची त्यावेळेला असं दाखवलं जायचं की हा संगीत बार आहे आणि अचानक गाणी लागायची आणि बारबाला कशा प्रकारे लपायचे ते आपण तुम्हाला दाखवतो. ह्या टार्झन बारमध्ये आपण सध्या आलेलो आहेत आणि एक पहिला तहखाना होता, म्हणजे पहिला गुप्त दरवाजा होता तो किचनच्या आतमध्ये होता. या किचनमधून जर तुम्ही आलात तर हा दरवाजा सध्या बंद आहे, म्हणजे जर कोणी पोलीस असतील किंवा कोणी अशी रेड मारली तर कोणाला कळणार देखील नाही की इकडे दरवाजा सध्या उघडा आहे. आणि हा दरवाजा जर असा ओपन केला तर आतमध्ये असा छोटीशी रूम आहे आणि त्या रूममध्ये ह्या बारबाला ज्यावेळेला रेड पडायची त्यावेळेला अशा लपून या ठिकाणी बसायच्या. तर दुसरा दुसरा तहखाना आहे आणि या ठिकाणी हे बटन होतं आणि हे बटन दाबल्यानंतर जे आहे की हा दरवाजा आपोआप उघडायचा. सध्या पोलिसांनी कारवाईमुळे याचे कनेक्शन काढलं आहे. तर दुसरा तहखाना कुठे होता? दुसरा तहखाना जो आहे तो मेकअप रूममध्ये होता. मेकअप रूममध्ये जाण्यापूर्वी तिथे आतमध्ये प्रवेश करण्याआधी एक छोटंसं बटन होतं एसीच्या बाजूला. या एसीच्या बाजूचं बटन जर आपण पाहिलं, हे बटन प्रेस केल्यानंतर तो आतला दरवाजा असा ओपन व्हायचा. हे बटन लपून ठेवलं होतं, असा दरवाजा प्रेस केल्यानंतर आतमध्ये व्हायचा. हा तो मेकअप रूम आहे आणि हा आरसा कोणालाही प्रत्यक्षदर्शी वाचेल की या मेकअप रूममध्ये बारबाला मेकअप करतात, परंतु हा जो आहे हा दरवाजा इथून ओपन व्हायचा आणि इथे ह्या बारबाला अशा लपलेल्या असायच्या. असा हा तहखाना होता इथे. त्यामुळे पोलिसांनी या संपूर्ण कारवाईमध्ये जवळपास केलेले आणि इतर कस्टमर आणि मॅनेजर असेल किंवा मालक असेल असे एक वीस ते एकवीस जणांना अटक केलेले. यातल्या अनेक जणांना न्यायालयीन कोठडी देखील झालेली आहे. याआधी देखील का आपण महिनाभरापूर्वी केमछो बारवर कारवाई झाली होती. आता प्रश्न उपस्थित झालेला आहे की महापालिका प्रशासन यांना कुठल्या प्रकारची परवानगी देताना तपासणी होत नाही का, का पोलिसांचा यांना कुठल्याही प्रकारचा धाक राहिलेला ना आहे की नाही, हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. आता या बारवर काय कारवाई होणार ते देखील पाहावं लागणार आहे.
तीन तारखेला आम्हाला रात्री गोपनीय माहिती भेटली होती की टार्झन बारमध्ये एक आतमध्ये एक कॅव्हिटी आहे आणि त्या कॅव्हिटीमध्ये काही मुलींना ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर लगेचच आमची काश्मीरा पोलीस स्टेशनची टीम तिथे पोहोचली आणि तिथे पोहोचल्यानंतर जे कॅव्हिटी होती ती अदृश्य होती. त्यामुळे त्यांनी डिटेल्ड सर्च केल्यानंतर आणि तिथे जे व्यक्ती सापडले आरोपी, त्यांना विचारपूस केल्यानंतर त्यांना असं जाणवलं की तिथे एक चेंजिंग रूम होतं आणि चेंजिंग रूममध्ये जे ग्लास होतं, चार नंबरचं जे ग्लास होतं ते हिडन डोअर होतं आणि त्याचं जे बटन होतं ते एकदम हाय टेक्निकनी त्यांनी एक एसीचा पाईप होता आणि एसीच्या पाईपच्या खाली ते बटन त्यांनी हिडन ठेवलं होतं आणि ते बटन प्रेस केल्यानंतर तो चार नंबरचा जो ग्लास आहे चेंजिंग रूम मधला तो ओपन होत होता आणि ते ग्लास ओपन केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाच जे व्हिक्टीम महिला आहेत ते त्याच्यामध्ये आपल्याला भेटलेले आहेत. आणि अशीच पद्धतीची एक कॅव्हिटी जी किचनमध्ये जे इलेक्ट्रिसिटीचा बोर्ड असतो त्याच्यामध्ये थ्री फेजचा जो चार्जर आहे तो कनेक्ट केल्यानंतर तो डोर ओपन होत होता आणि तोही आपल्याला कॅव्हिटी सापडलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला दोन कॅव्हिटी सापडलेल्या आहेत. त्याच्यामधून आपण टोटल बारा महिला व्हिक्टीम महिला रेस्क्यू केलेल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये आपण टोटल एकवीस लोकांना अटक केलेली आहे आणि अजूनही तपास चालू आहे आणि जेही कोणी रिस्पॉन्सिबल असतील अजूनही ह्याच्यामध्ये अटक होतील.
तर ते बारवर कुठल्या प्रकारची कारवाई केली? बारवर कारवाई कुठले अ, कलम सील केलं काय, कुठ कुठली कारवाई
बार सील केलाय का? बारवर काय काय कायदेशीर
नाही,
केली?
कारवाई केली?
ह्याच्यामध्ये आमचे जे पोलीस कारवाई आहे ते झालेले आहे, त्यातले आरोपी अटक केलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये आम्ही महानगरपालिकेला लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे अवैध स्ट्रक्चर त्यांनी आत निर्माण केलेलं आहे त्याच्याबद्दल महानगरपालिका पुढील कारवाई करेल.
यापूर्वी पण सर केमशो बारमध्ये पण असंच केलं भेटले होते. आता मीरा भाईंदरमध्ये बरेच बार आहे, तुमची पण तुमच्या तपासणी करणार का?
येस, ह्याच्या आधीही केमचो बारवरती कारवाई झाली होती, त्याच्यामध्येही असे कॅव्हिटी सदृश्य स्ट्रक्चर आढळून आलं होतं आणि त्याचीही आपण महानगरपालिकेतर्फे तोडक कारवाई करण्यात आली होती.